नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझा चॅनल. व्हिडिओ आवडत असले तर सबस्क्राईब करा, असं नाही की व्हिडिओ नको बघायला आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडले तर तुम्ही सबस्क्राईब करा. आणि थोडी मी माहिती देते आज चार म ह्याची कॉलेजवाल्यांची माहिती देते. कॉलेजमध्ये चार चौघेजण मित्र असतात त्यांची. कोणी दिले काय केले ते मला माहीत नाही आहे, पण मी ऐकली, मला छान वाटली, तुमच्यापर्यंत शेअर करावी वाटली म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर चार ती मित्र असतात, ते लास्टच्या वर्षाला असतात कॉलेजला. शेवटपर्यंत बघा, पण मग नंतर म्हणजे कळेल तुम्हाला काय प्र बोलले मी, काय सांगितलंय ते असं. आणि चौघेजण असतात आणि शा लास्टचं वर्ष पूर्ण झालेलं असतं. असाच उन्हाळ्याचा दिवस असतो. एका हॉटेलमध्ये भेटतात चौघेजणं, मस्त पार्टी बिर्टी करतात, जरा खातात पितात मस्तपैकी. आणि लास्टला जायच्या वेळेस विच सगळेजण पैसे आपापले काढतात, देतात. आणि लास्टच्या वेळेला बोलतात शेवटी की आपण हे चाळीस वर्षानंतर परत इथेच भेटायचं. चाळीस वर्षानंतर, चाळीस वर्ष म्हणजे खूप वर्ष झाले. मग त्याच्यानंतर मग चा त्यांचं ठरलं आणि लास्टला उशिरा कोणी येईल त्याने ते बिल भरायचं ह्याचं जे जेव जेवणाचं आहे ते, म्हणून वेळेत यायचं. टायमिंग वगैरे ठरवला त्यांनी, असं सगळं करून हे गेले. चाळीस वर्ष झाले. चाळीस वर्षात कोण कुठे गेला, कोण बाहेरगावी गेला, कोण क इंडियात राहिला, कोणी कुठे जॉब केला. असं करत करत खूप मस्त त्यांची चौघांचीही लाईफ बसले. लग्न झाले सगळ्यांची, मुलं वगैरे झाले, पण कोणाची कोणाला काही खबर नव्हते, काय नव्हते. पण हे त्यांच्या लक्षात होतं चाळीस वर्षानंतर त्याच दिवशी त्याच वारी तिथे भेटायचं म्हणून, प्रत्येकाने चौघांनी पण असं ठरलेलं होतं. ते चांगलं चौघांनी पण डोक्यात बराबर ठेवलेलं होतं. तर चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच हॉटेलमध्ये स एक आला, दोघे आले, एका दोन तासाच्या अंतराने तिसरा आला, मग चौथा आलाच नाही. आता चौथा का आला नाही म्हणून हॉटेलवाल्याला विचारलं की ते आलेले का काय असं तसं. तर हॉटेलवाले बोलले नाही, कोणा कोणी आलं नाही, काय नाही. तर मग नंतर कॉल आला हॉटेलवाल्याला, तो चौथा होता ना त्याच्या मुलाने कॉल केलेला की मी येतो, त्यांना जेवायला सांगा म्हणून त्या तिघांना. तर मग त्यांचा असंच नुसता कॉल केला की जेवून घ्या तुम्ही, मी येतो म्हणून.
असं. मग ते आले, अ, नाही आले. ते तिघंजणं जेवाय चालू केलं. द- दमानं दमानं जेवत होते. स्थिरपणे जेवणं चालली होती की आता येईल हा, मग येईल हा चौथा आमचा मित्र म्हणून. पण चौथा मित्र काय आलाच नाही. मग बिल भरायची वेळ आली. खाऊन वगैरे झाल्यानंतर बिल भरायच्या वेळेस हॉटेलवाल्याला बोलले, किती झालं बाबा, चौथा मित्र आमचा आलाच नाही, तर आम्हालाच बिल पे करावं लागेल. तर ते बोलले की काय नाही, तुमचं बिल पे झालंय म्हणून. तर ते आश्चर्य झाले तिघंजणं, आमचं बिल पे केलं कोणी? तर ते बिल पे केलं जर कोणी केलं म्हणून हॉटेलवाल्याला विचारायचं, तर हॉटेलवाला बोलला मला काय माहीत नाही आहे, पण तुमचं बिल पे झालेलं आहे, दिलेलं आहे, तर तुम्ही बघा म्हणून बाहेर. मग तिघंजण विचार करायला लागले, अरे आपण तर जेवलो जेवलो आणि शेवटी येईल त्यालाच बिल भरायचं होतं आणि तो तर आला नाही आपला मित्र चौथा, आणि बिल कोणी भरलं हे महत्त्वाचं आहे. हे जाणून घ्यायला त्यांना खूप उत्सुकता होती. म्हणून ते तिथंच थांबले. बोलले आम्ही बिल भरलेलं कोणी सांगितल्याशिवाय जाणार नाही. मग त्याने हॉटेलवाल्याने ज्याने बिल पे केलं, फोन पे केलेलं, त्याला फोन केला, विचारलं की प- बी कोण तुम्ही, ते जातच नाही, ते ते वयस्कर आहेत तिघंजणी आणि जात नाहीत, बिल कोणी भरलं, काय झालं हे विचारतात आहे असं. त्यांना एक डाऊट आला की हा चौथ्याने भरले पण तो आला नाही म्हणून. म्हणून मग मग तो काय बोलला, थांबा मी थोड्या वेळात येतोय, त्यांना सांगा थांबाय तिथेच. मग ते थांबले तिथे. तर आता चौथा येणार आहे म्हणून सांगितलं त्यांना, ते जे बिल भरलं ते येतात इथे, तर तुम्ही थांबा म्हणून ते थांबले. थांबले पण बघितलं तर चौथा नाहीच आला. किती वेळ वाट बघितली, नाहीच आला. शेवट एक मुलगा आला आणि तो बोलला की काका, सगळ्यांना नमस्कार केले तिन्ही काकांना आणि बोलले की तुमचं बिल मीच पे केलं. तर अरे तू कोण, तू का भरलं बिल आमचं, असं तिघं पण विचारायला लागले. का म्हणून तू आमचं बिल भरलं? नाही, माझे बाबा येणार होते ना, मग तुम्हाला भेटायला, मग तुम्हाला हे करणार होते, बिल भरणार होते, लेट येणार तर, तर मला यायला उशीर झाला, तुम्हाला मग असं नाराज करायचं नव्हतं म्हणून मी उशिरा थोडा आलो आणि फोन पे बिल तुमचं भरलं गेलं मी, असं. तर बर ठीक आहे, पण बाबा कुठे आहेत तुझे, तू त्यांचा मुलगा आहेस? हा बोलला. मग परत बोलले की बाबा कॅन्सर झालेला बाबांना माझ्या, आणि बाबा मागच्या महिन्यात ऑफ झाले म्हणून, आणि बाबा जाताना मला हे सगळं सांगून गेले, असं असं आहे, माझे बा मित्र येतील आणि चाळी चा चाळीस वर्षानंतर अन असं असं आहे, तू तिथे जाऊन त्यांचं बिल वगैरे भर, म्हणून मी हे केलं. बघा, मग माणसाला वेळेचं महत्त्व पाहिजे. खायला काय कोणीही घालेल, कोणीही देईल, पण वेळेला पोचणं त्या तिघांना एवढं वाईट वाटलं ना, आपल्यातला चौथा आपला मित्र गेला म्हणून. खूप वाईट वाटलं चौथा मित्र आपला गेला म्हणून. मी कुठून तरी ऐकलेलीच कहाणी आहे आणि ती तुमच्या पुढं मांडलेली आहे. मला चांगलं वाटलं आणि तुम्हाला तुमच्या तुम्हाला शेअर करावी वाटली म्हणून मी सांगितलं. आणि ही पूर्ण कहाणी बघा, मस्त वाटेल, छान आहे. आणि प्रत्येकाने आपापल्या वेळ देत जा. आता मी स्वतः सांगते तुम्हाला वेळ देत जा, पण मलाच वेळ मिळत नाही त्याला त्यांना द्यायला. म्हणजे बहिणीमध्ये राहायला, आईवडिलांच्यातनी राहायला, मुलं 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 आणि नवरा आणि संसार हेच आहे. मला कळतं, पण त्याच्यातून पण वेळ काढत जा. पण.